श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. 15 जानेवारीला आहे मकर संक्रांत आणि 15 जानेवारीला आहे सोमवार. तर बघा, मकर संक्रांत हा इंग्रजी नवीन वर्षाला सुरुवात झाली की लगेच येणारा पहिला जो सण असतो तो म्हणजे मकर संक्रांतीचा. मकर संक्रांत ही कशावरती आलेली आहे, त्याचा पुण्यकाळ, वाहन याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला एका व्हिडिओद्वारे दिलेली आहे. तुम्हाला माहीत नसेल तर तो व्हिडिओ तुम्ही आवर्जून बघा. मकर संक्रांत म्हणजे काय? सूर्य हा धनु राशीतून मकर राशीमध्ये प्रवेश करत असतो, त्याला मकर संक्रांत किंवा संक्रांतीचा काळ म्हटला जातो. यावेळेस उत्तरायणाला सुद्धा सुरुवात होत असते. उत्तरायण म्हणजेच काय? सूर्य हा उगवतो तर पूर्वेकडे, पण तो थोडासा कललेला आपल्याला उत्तरेकडे दिसतो, यालाच आपण उत्तरायण असेही म्हणत असतो. मकर संक्रांती ते रथसप्तमीचा जो काळ असतो तर तो सूर्य उपासनेसाठी अतिशय महत्त्वाचा मानला जातो. आणि मकर संक्रांतीच्या दिवशी सफेद तिळाला किती महत्त्व असतं हे तुम्हाला सर्वांना माहीत आहे. एक वेळेस आपण जे गोड तिळगुळ असतात तर ते तिळगुळ जर नाही वाटलं तरीही चालतील, पण आपल्याला तिळाचे जे सफेद तीळ असतात तर त्यापासून काही ना काही तयार करून आपल्याला ते वाटायचे असतात. किंवा आपल्या लहान मुलं असतील घरामध्ये किंवा मोठे व्यक्ती असतील तर त्यांचा आपल्याला ते तीळ देऊन आशीर्वाद घ्यायचा असतो. तर याच सफेद तिळाचा आपल्याला एक अतिशय साधा आणि सोपा उपाय करायचा आहे, जेणेकरून मकर संक्रांतीचा आशीर्वाद आपल्याला मिळेल, लक्ष्मीची कृपा आपल्यावरती होईल आणि आपल्या नशिबात नाही ते सुद्धा आपल्याला मिळेल. प्रत्येक व्यक्तीला वाटतं की आपल्यावरती आपल्या लक्ष्मीची कृपा असावी, पण काय होतं की हे जे काही दोष असतात त्यामुळे आपल्या जीवनावरती त्याचा जो प्रभाव असतो तर तो कुठे ना कुठे पडत असतो. तर त्यामुळेच तो प्रभाव दूर व्हावा आणि लक्ष्मीची आपल्यावरती कृपा व्हावी यासाठी आपण सफेद तिळाचा हा एक उपाय करणार आहोत. मकर संक्रांतीच्या दिवशी स्नानाला आणि दानाला विशेष महत्त्व दिलं जातं. मकर संक्रांतीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकून आपण आंघोळ जर केली तर पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्याचं पुण्य आपल्याला मिळत असतं. त्याचबरोबर दानसुद्धा करावं, यथाशक्ती आपल्याला जमेल तेवढं दान या दिवशी आपण करावं. कुठे करावं तर मंदिरामध्ये करू शकतो, एखाद्या गरीब व्यक्तीला करू शकतो. आजूबाजूला जर तुम्हाला रोडने जात असताना कोणी दिसलं, असा एखादा व्यक्ती असेल त्याला मदतीची गरज आहे तर त्यालासुद्धा तुम्ही दान करू शकता. असं नाही की तुम्हाला पैसेच दान करायचे, तुम्ही धान्यसुद्धा दान करू शकता. तर ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या गोष्टी जर आपल्याला माहीत असल्या तरच माता लक्ष्मीची आपल्यावरती कृपा होत असते.
तर आता मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला सफेद तिळाचा काय उपाय करायचा आहे ते बघूया. तर आपल्याला थोडेसे सफेद तीळ घ्यायचे आहे आणि तांब्याचा जो आपला तांब्या असतो बघा, तर त्यामध्ये आपल्याला पाणी भरायचं आहे. पाणी भरल्यानंतर त्यामध्ये आपल्याला थोडेसे सफेद तीळ टाकायचे आहे. हरभऱ्याची जी डाळ असते तर त्या हरभऱ्याच्या डाळीचे 7 दाणे आपल्याला त्या पाण्यामध्ये टाकायचे आहे आणि त्याचबरोबर आपल्याला थोडंसं कुंकू त्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. आणि हे सर्व जे पाणी आहे तर तयार झाल्यानंतर याचा जो अर्घ आहे तर तो आपल्याला सूर्यदेवांना द्यायचा आहे. सकाळी सकाळी मकर संक्रांतीच्या दिवशी सकाळी सकाळी ज्यावेळेस सूर्य उगवत असतो तर त्यावेळेस आपल्याला हा जो अर्घ आहे तर तो आपल्याला सूर्यदेवांना द्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. त्यानंतर सूर्यदेवांना याचा अर्घ दिल्यानंतर ओम सूर्याय नमः या मंत्राचा तिथे आपल्याला 11 वेळेस जप करायचा आहे. सूर्यदेवांचा नमस्कार घ्यायचा आहे आणि त्याचबरोबर माझ्या आयुष्यातील सर्व कष्ट, दुःख, दारिद्र्य दूर करा अशी आपल्याला सूर्यदेवांना प्रार्थना करायची आहे. सूर्य आपल्या जीवनात जो ग्रह असतो तर तो खूप खूप महत्त्वाचा मानला जातो. सूर्य आपल्याला काय प्रदान करतो तर आपल्याला राज्य, संपत्ती, त्याचबरोबर समृद्धी हे प्रदान करण्याचं काम कोणाकडे असते तर सूर्यदेवांकडे असतं. तर त्यामुळे आपल्या कुंडलीतील जर सूर्यग्रह मजबूत असेल तर जीवनामध्ये कधीच कोणत्याच गोष्टींची कमतरता आपल्याला येत नाही. तर त्यामुळे असा हा सफेद तिळाचा उपाय करून बघा, तुम्हाला नक्की अनुभव येईल. आणि तुम्हाला माहिती आहे मकर संक्रांतीच्या दिवशी सफेद तिळाला किती किती महत्त्व असतं. तर त्यामुळे हा जर तुम्ही याचा अर्घ जर सूर्यदेवांना दिला तर याचा प्रभाव हा तुमच्या जीवनावरती 100% पडेल. आपल्या जीवनातील जो कुंडलीतील सूर्यग्रह थोडासा कुठेतरी कमजोर झालेला आहे तर तो ग्रह आपला व्यवस्थित होईल आणि त्याचबरोबर संपूर्ण जी काही सत्ता असते, त्याचबरोबर जे काही वैभव असतं, सुख असतं, समृद्धी असते तर ते सर्व आपल्याला मिळेल. तसं तर रोजच आपण सूर्याला अर्घ दिला पाहिजे, पण आता तुम्ही रोज नसेल द्या तर मकर संक्रांतीच्या दिवशी न चुकता एक दिवस लवकर उठणं झालं तरीही चालेल, पण मकर संक्रांतीच्या दिवशी न चुकता आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. तर नक्की तुम्ही हा जो उपाय करून बघा, नक्की तुम्हाला तुमच्या जीवनातील जे काही कष्ट आहे, दुःख आहे, दारिद्र्य आहे तर ते दूर होताना दिसतील. माता लक्ष्मीची कृपा ही आपल्यावरती तुम्हाला होताना दिसेल. आपल्या नशिबात सुद्धा ज्या गोष्टी नाही आहेत त्या गोष्टीसुद्धा आपल्याला भगवान सूर्यदेव आपल्याला देत असतात. तर त्यामुळे तुम्हाला हा जो उपाय आहे तो अशा पद्धतीने करायचा आहे. करून बघा, 100% उपायाचा तुम्हाला फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. श्री स्वामी समर्थ.